आता बऱ्यापैकी दरवाजे ओपन करण्यात आलेले आहेत. घरं आहेत जी लोक राहतात त्याच्यामुळे त्यांना ना थोडासा इशारा सुद्धा देण्यात आलेला आहे.
ही प्रथा पूर्वंपार जी आपली पद्धत आहे ती वेताळ मंदिरकडे तिथे पान 12-5 रास असते आमची.
हां हां
तिथे पान ठेवून झाल्यानंतर समज देऊन सातेरी मंदिर तिच्या.
हां ओके. कोकणातील असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूची बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर मंडळी आता आपण ना तळ्याच्या परिसरामध्ये येलो आणि आता एवढा पाणी आणि एवढा, कारण गेले 10 ते 15 दिवस पाऊसच पाऊस पडतोय, त्याच्यामुळे आजूबाजूच्या घरांना थोडासा धोका येऊ शकतो. तिथे आता तळ्यावरती जे फत्रे आहेत घातलेले ते काढण्याचं काम चालू आहे. तर आता आपण बघूया तिकडे कोण कोण आले आणि तिथे काय चालू आहे आणि किती मोठ्या प्रमाणात पाणी आहे ना ते आपल्याला आता दिसेल. आवाज बघा, आवाज फक्त तुम्ही ऐका, तर खतरनाक आवाज आहे बघा. हे बघा आणि इकडे बघा पाणीच पाणी, किती मोठ्या प्रमाणात पाणी आहे बघा. अरे वा वा. तर नमस्कार मित्रांनो, आता मी आमच्या पेंडूच्या तलावावरती आलो आहे, कारण आपल्या पेंडूर गावामध्ये असं एक तलाव आहे ज्या ठिकाणी पारंपरिक पद्धतीने ही मासेमारी केली जाते आणि ही मासेमारीचे व्हिडिओ आपण फक्त बघतो, पण ह्या मागचं जी काही प्रथा आहे ते आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून बघता येणार आहे. त्यासाठी मंडळी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की एक व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवरती मित्रांनो कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करा. एवढं हे पाण्याचा साठा आहे ना तो कमी व्हायला कमीत कमी 5 ते 6 दिवस लागतील, कारण पाऊस पडतोय. जेवढा पाऊस पडेल तेवढा परत हे तळं भरलं जाईल. सगळा जोपर्यंत पट्टा खाली जात नाही तोपर्यंत इथे कोणीही मासेमारीसाठी उतरणार नाही, भले इथली जी काय प्रथा ही पार पाडल्यानंतर सुद्धा, कारण आपल्याला वाटत नाही की या 2 ते 3 दिवसामध्ये एवढा पाण्याचा साठा कमी होईल. मंडळी आता आपण ना श्री तिरंबाई देवीचं दर्शन घेऊया, कारण आता थोड्याच वेळात या ठिकाणी सर्व गावातले मानकरी असतील ते एकत्र येतील. देवीच्या मंदिराजवळ आलो आहे आणि इथे आहे बघा, आता आपण देवीचं दर्शन घ्यायला चाललो आहे. अरे शिवम काय म्हणतास? हो तो इलो आहे त्या खास.
काय रे, ओळखतोस? ओळखतोस? हां, तू मुंबईहून कधी आलास? मुंबईहून कधी आलास? हां, अरे तू सांग. चला तिकडे झाला, जाऊन येते बांधावरती. मंडळी पाणी बघा किती मोठ्या प्रमाणात साठा झालेला आहे. आणि त्याचबरोबर हे जे पाणी आहे ना, भले आज देवाची कामगिरी केल्यानंतर हे 1-2 दिवसामध्ये हे तलाव मारलं जातं, पण एवढा मोठा पाऊस पडतोय ना, हे पाणी संपूर्ण साठा कमी व्हायला ना कमीत कमी 7-8 काय जरा जास्तच दिवस लागतील. कारण हा जो बांध आहे ना हा थोडासा राहिला, अजून जर 4-5 दिवस सतत पाऊस पडला ना तर ह्या बांधावरून सुद्धा पाणी जाऊ शकतं. आणि तो मेन बांध आहे त्या ठिकाणी थोडासा धोका येऊ शकतो, कारण ह्या साईडला ना घरं आहेत जी लोकं राहतात, त्याच्यामुळे त्यांना ना थोडासा इशारासुद्धा देण्यात आलेला आहे. पाऊस कमी झाला इथे काही प्रॉब्लेम नाही, संत गतीने पाणी जाईल.
भाऊ घरी येत आहेत ना, देवाकडे निघाले.
तर मंडळी हे बघा आता काम चालू आहे, हे फत्रे काढण्याचे. हे बघा पाण्याचा फ्लो बघा केवढा मोठा आहे तो, कारण हे जे पत्रे आहेत ना ते एका लेवलमध्ये काढायला पाहिजे.
अरे तसं नको कुठे फासन नको, सगळ्यांना नाही अरे बाबा किती आता आणि काल असे काढलेलं बोलून काढलेलं हातून.
तर मंडळी आता हे बघा पत्रे काढले जात आहेत आणि आपल्या गावातील सर्व मंडळी आलेले आहेत. ह्या साईडला आहेत थोडे आणि इकडे आहेत.
ए त्या पत्र्याला झडू द्या मध्ये.
ए चैन काढला ना खाली पड.
ते आता तळावरील एक एक फतरा काढला गेला जात आहे आणि त्याचबरोबर मंदिरामध्ये सर्व मानकरी एकत्र आले, त्याचबरोबर गारणा वगैरे झाला आणि आता जो काही तिथला मान आहे तो त्या ठिकाणी दिला जाणार आहे आणि संध्याकाळच्या वेळेला त्या ठिकाणी प्रसादासाठी आपल्याला यायचं आहे परत. तर आता बंदराच्या इथे जे एकामागो एक हे पत्रे काढले सगळेच का आता काढणं शक्य नाही होणार आहे, पण जेवढे आज शक्य होतील तेवढे काढले जाणार आहेत आणि त्यानंतर थोडं थोडं पाणी कमी झाल्यानंतर आपल्याला ही मासेमारी ही कधी डिक्लेअर होईल ते आपल्याला नंतर आपल्याला समजेलच. काय म्हणता? नमस्कार. बरं मा बाकी झाले 4 दिवस झाले.
गोप्रो कधी घेतात?
तर म्हणजे आता बरोबर ना 7 वाजलेत आणि बऱ्यापैकी दरवाजा ना ओपन करण्यात आलेला आहे, त्याच्यामुळे पाण्याचा लोड बघा केवढा मोठा आहे. आणि इथे बघा मगाशी काय दिसत नव्हतं, आता बघा सगळीकडेच पाणी झालं आहे. आणि इथे अजूनही दरवाजा काढले जात आहे. आता बऱ्यापैकी दरवाजे ओपन करण्यात आलेले आहेत, अजूनही आहेत करायचे. मंडळी आता बरोबर 7 वाजलेत. आपण 3 वाजता या तलावाजवळ आलेलो आणि त्याचबरोबर त्या ठिकाणी पत्रे काढण्याची स्टेप बाय स्टेप त्या ठिकाणी चालू आहे. आता बऱ्यापैकी पत्रे काढलेत आणि नाही म्हटलं तरी आजच्या दिवसापुरती ना 4 ते 5 फुटापर्यंत नक्कीच पाणी खाली जाईल. आणि पूर्ण हा जो तलाव आहे त्याला खूप किती दिवस लागतील का सांगू शकत नाही. आणि त्याचबरोबर आता आपण मंदिराजवळ चाललो कारण त्या ठिकाणी जे मानवलेला जो आता प्रसाद असणार तो आपल्याला सर्व गावातील असतील की सर्व मानकरी असतील ते एकत्र येऊन या ठिकाणी प्रसादाचा आपण लाभसुद्धा घेणार आहे. सर्वजण प्रसादाचा लाभ घेतील. काळोखसुद्धा पडत आलाय.
विकास.
मंडळी आपल्यासोबत आपल्या गावातील मानकरी तसेच गावकर आहेत, तर त्यांच्याकडून जाणून घेऊया. काका, आपण जो पारंपरिक पद्धतीने आपण तळा मारतो ह्या दरवर्षी आपण बघतो, लोकांना त्याच दिवशी माहिती असतं की तळा आपण कधी मारतो. तळा मारण्याच्या आधी जी काही प्रथा असते ती कोणाकाच माहिती नसतं, ती आता आपण मी आज स्वतः पहिल्यांदा बघतोय.
नाही नाही.
त्याच्यामुळे ही जी प्रथा आहे ना ती नेमकी काय असतं?
ही प्रथा पूर्वंपार जी आपली पद्धत आहे ती वेताळ मंदिरकडे तिथे पान 12-5 रास असते आमची.
हां हां
तिथे पान ठेवून झाल्यानंतर समज देऊन सातेरी मंदिर तिच्याजवळ समज दिल्यानंतर 12-5 सगळे असतात.
हां ओके ओके हां
तिथून आल्यानंतर इथे तिळंबा देवीजवळ आल्यानंतर इथे पण 12-5 इथे समज देतात.
बरोबर ओके
नंतर इथे चौकोरामची मानवला जातो.
ओके, हां,
नंतर मग असलेले सगळेजण इथे प्रसाद जेवण करतात, जेवतात.
बरोबर,
नंतर आम्ही तारीख ठरवतो. पण ती ह्या पाऊस जास्त असल्यामुळे ह्या वर्षात वेळ असा तारीख ठरवायला.
ओके, बरोबर, कारण पाण्याचं लोटच भरपूर आहे.
एवढ्या पाणी लोट असा, पाणी कमी झाल्याशिवाय तारीख ठरवता येत नाही.
हो, बस
ए पाठी बसा, पाठी बसा.
आपल्यासोबत काका आहे, तर त्यांच्याकडून सुद्धा जाणून घेऊया.
ते पाण्याच्या लेवलवर अंदाजाने ठरवलं जाणार आहे. ते का अजून नक्की नाही आहे, पण पाण्याची पातळी सध्या जास्त असल्याकारणानं ते नक्की केव्हा आणि काय हे सांगू शकत नाही.
ओके, ओके, हां, ओके,
पण मर्यादेप्रमाणे पान हे ठेवलंच पाहिजे.
बरोबर,
पान ठेवल्याशिवाय, गाराणा केल्याशिवाय कोणीही माणूस खाली उतरणार नाही.
उतरणार नाही, बरोबर, बरोबर, हां, बरोबर.
ही एक आपली रूढी आहे, परंपरा आहे.
कोकणातील असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूची बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील.